मुलांनो, मजेत आहात ना? आज ही शिल्पनानी तुम्हाला बुद्धिमान बिरबलाची गोष्ट सांगणार आहे. जशी सरला नानी हिंदीत सांगते ना तशी. तर तयार आहात ना ऐकायला? ऐका हां. गोष्टीचं नाव आहे बेशुद्ध साक्षीदार आणि चतुर बिरबल. मुलांनो, बिरबलाचं नाव तर तुम्ही ऐकलंच असेल ना? हा अकबर बादशाच्या दरबारात एक हुशार मंत्री होता. दरबारात 9 मंत्री होते, त्यांना नवरत्न म्हणायचे. व त्यातील हा बिरबल खूपच हुशार, चतुर, हजरजबाबी व विनोदी होता. तो सत्यवादीही होता, सर्वांचा हितचिंतकही होता आणि तो कोणाचंही मन न दुखवता छान शब्दात न्याय मिळवून देत होता. तर त्याचीच त्याच्या हुशारीची आणि चतुराईची ही गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात एक साधा भोळा सुस्वभावी ब्राह्मण राहत होता. हां, त्याने दिल्ली या शहराबद्दल खूप ऐकलं होतं की हे फार मोठं शहर आहे, इथं मोठमोठाले घरं, बंगले, बागबगीचे, मोठे रस्ते असं सर्व काही आहे. व त्याला फार उत्सुकता होती व इच्छाही होती दिल्ली पाहण्याची. म्हणून एके दिवशी तो आपल्या गावातून निघाला दिल्लीला जायला. सोबत प्रवासासाठी थोडी तयारी घेतली व बरंच साजूक तूप म्हणजे देसी घी घेऊन गेला डब्यात, की पैशाची गरज पडली तर हे तूप विकून आपल्याला पैसे उभे करता येतील, म्हणजे मिळवता येतील. तर असा तो दिल्लीत पोचला. दिवसभर दिल्लीत फिरून दिल्लीची सर्व शोभा, शान, सजावट, श्रीमंती, टोलेजंग इमारती, मोठमोठे रस्ते, पार्क, मोठी बाजारपेठ, मॉल वगैरे पाहिले. खूप आश्चर्यचकित झाला व खूप खुशही झाला. संध्याकाळी बाजारात जाऊन त्याने सोबत आणलेलं देसी घी म्हणजे साजूक तूप एका व्यापाऱ्याला जरा कमी किमतीत विकलं व पैसे घेतले. तूप खूपच छान होतं म्हणून व्यापारी खुश झाला. त्याला ब्राह्मणांनी विचारलं, हे पहा शेठजी, मी एक दिवसासाठी आलो होतो दिल्ली दर्शन घ्यायला व उद्या परत जाणार आहे, कारण रात्री बेरात्री प्रवास करणं ठीक नाही ना, म्हणून. तर मला रात्री राहायला एखादी धर्मशाळा, सराय वगैरे काही कुठे मिळेल का, सांगता का? त्यावर तो व्यापारी म्हणाला, तुम्ही तर दिल्लीत प्रथमच आलेले दिसताय व तुमच्या परिचयाचं कोणी दिल्लीत नाही, पण धर्मशाळा सराय कशाला शोधताय? आजची रात्र तुम्ही माझ्याच घरी राहा. ब्राह्मण सज्जन पण होता आणि छानपैकी साजूक तूप पण आणून दिलं, म्हणून व्यापारी त्या ब्राह्मणावर खुश होता. म्हणून त्याने ब्राह्मणाला आपल्या घरी राहायला जागा दिली. दोघेही व्यापाऱ्याच्या घरी गेली, छान जेवण वगैरे केलं आणि मग एका रूममध्ये ब्राह्मणाला झोपायला त्यांनी जागा दिली शेटजींनी.
आणि म्हणाला, झोप आता शांत आणि सकाळी गावी जा. तर मुलांनो, त्या दिवसात दिल्लीत चोरांचा सुळसुळाट झाला होता. म्हणून राजाने आपले पहारेकरी म्हणजे शिपाई, नाईट वॉचमन रात्रभर गस्त घालण्यासाठी व चोरांना पकडण्यासाठी ठेवले होते. पण मुलांना, तुम्हाला माहिती आहे का, त्या शिपायामधला एक शिपाई स्वतःच चोर होता. शिपायाचा ड्रेस घालून तोच लोकांकडे चोरी करायचा व शिपाई असल्यामुळे त्यावर कोणी संशय पण घेत नव्हतं. तर त्या रात्री शिपाई व्यापाऱ्याच्या घराच्या जवळपासच ड्युटीवर होता. कुठे? जिथे ब्राह्मण रात्री राहणार होता ना, त्या घराजवळ. तर तो त्या रात्री त्याच रूममध्ये पोहोचला जिथे ब्राह्मण झोपला होता तिथे. त्याच रूममध्ये शेटजीची तिजोरी पण होती. आणि हा शिपायाच्या ड्रेसमधला चोर होता ना, त्याने तिजोरी उघडून त्यातील दागिने व पैसे काढले, एका गाठोड्यात बांधले आणि तो जायला निघाला. एवढ्यात ब्राह्मणाला जाग आली व त्याने हळूच डोळे उघडून पाहिले तर कोणी माणूस त्याला दाराबाहेर जातोय असं दिसलं. ब्राह्मणाने धावत जाऊन त्या सैनिकाला, चोराला पकडलं, कारण त्याला अंदाज आलाच की असा रात्री बेरात्री येऊन हळूहळू पावलं न वाजवता येणारा जाणारा माणूस म्हणजे चोरच असावा. मग त्याने चोराला मागून जाऊन घट्ट पकडलं व म्हणाला, काय रे, चोरी करून जात होतास? त्यावर चोर, जो सैनिकच्या ड्रेसमधला चोर होता ना, तो ब्राह्मणाच्या हातून सुटण्याचा खूप जोरात प्रयत्न करत होता. पण त्या ब्राह्मणाने त्या चोराला इतकं घट्ट पकडलं होतं की चोराला सुटता येईना. त्याने हळूच ब्राह्मणाला म्हटलं, भाऊ जाऊ दे ना, तू मला असं पकडून ठेवू नकोस. तू जर मला जाऊन दिलंस ना तर मी चोरी केलेल्या दागिन्यातील अर्धे दागिने व पैसे तुला देईन. पण ब्राह्मण सत्शील होता, भला होता आणि प्रामाणिक पण होता. त्याने असे करण्यास नाही म्हटले. मग त्या सैनिकाच्या ड्रेसमधला चोराला वाटलं की आता ब्राह्मण जर ओरडाआरडी करू लागला तर मी पकडल्या जाईन व राजा म्हणजे बादशाह मला खूप जबरदस्त शिक्षाही करेल, मला जेलमध्ये जावं लागेल, कैदेत जावं लागेल. त्यापेक्षा आपणच ओरडाआरडी करावी व ह्यालाच चोर ठरवावे. म्हणून सैनिकच जोरजोराने ओरडू लागला, चोर चोर, धावा धावा, मी चोर पकडलाय. व्यापारी शेटजी जागा होतो व दिवे लावून पाहतो तर सैनिकाने ब्राह्मणाला पकडून ठेवला होता.
ओरडत होता आणि ब्राह्मण पण सैनिकाला घट्ट पकडून उभा होता. सैनिक म्हणाला, पहा ना, हा ब्राह्मण चोरी करून पळून जात होता, मी याला पकडला. त्यावर व्यापारी म्हणाले, काय रे ब्राह्मणा, मी तुला सज्जन म्हणजे जंटलमॅन समजत होतो आणि तुला खायला जेवायला दिलं, झोपायला जागाही दिली आणि तू माझ्याच घरी चोरी करतोस हो. तर त्यावर ब्राह्मण वारंवार सारखं सारखं सांगत होता, शेठजी मी चोर नाही, हा सैनिकच चोर आहे, मी याला पकडलं व हा चोरी करून जात होता. पण शेठजींचा काही विश्वास बसला नाही व शेठजी त्या दोघांनाही सकाळी घेऊन राजाकडे म्हणजे अकबर बादशाकडे गेले. तिथे कोण कोण होतं? बिरबल व बाकीचे दरबारी होते. बादशाने सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं की ब्राह्मण व सैनिक एकमेकांना चोर ठरवित होते आणि आता आली का पंचायत, कोणी गवाह नाही, साक्षीदार नाही, तर आता हा प्रश्न कसा सोडवायचा, खरा चोर कसा ओळखायचा? तेव्हा अकबर बादशाह बिरबलाला म्हणाला, बिरबला तूच सांग, कसा ओळखायचा खरा चोर कोण ते? त्यावर बिरबलाने थोडा विचार केला आणि म्हटलं, बादशाह मला एक दिवसाचा वेळ द्या, मी उद्या याचं उत्तर सांगतो. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा शेतकरी शेठजी, ब्राह्मण आणि सैनिक दरबारात आले. बिरबलाने पुन्हा विचारपूस केली, खरं सांगा कोण चोर आहे ते? चौकशी चालूच होती. तेवढ्यात एक माणूस धावत आला व म्हणाला, हुजूर मला आत्ता निरोप मिळाला आहे की माझा मुलगा मंदिरात बेशुद्ध होऊन पडला आहे, मला आत्ताच जाऊन त्याला घेऊन वैद्याकडे जायचं आहे, तर मला आता सुट्टी द्या कामावरून, मी जातो. त्यावर बिरबल म्हणाला, अरे तू आता जाऊ नकोस, तुझ्याशी मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, खूपच महत्त्वाचं काम आहे, तर तू इथेच थांब, आपण या ब्राह्मणाला आणि शिपायाला पाठवू तुझ्या बेशुद्ध मुलाला इकडेच घेऊन यायला, आणि वैद्यजींना म्हणजे डॉक्टरला पण आपण इथेच बोलवू, ते तुझ्या मुलावर उपचार करतील, औषध देतील. त्यावर तो माणूस कबूल झाला आणि ब्राह्मण आणि सैनिक त्या बेशुद्ध मुलाला आणायला गेले. त्या मुलाला घेऊन येताना वाटेत ते दोघे बोलत होते. ब्राह्मण म्हणाला सैनिकाला की तूच खरा चोर होतास, तूच चोरी करत होता आणि मी तुला पकडलं आणि आता तू खोटं बोलतोस होय? त्यावर सैनिक त्याला म्हणाला, होय मीच चोरी करून पळून जात होतो, पण तू मला इतकं घट्ट पकडून ठेवलं होतं की मला पळूनही जाता येईना.
आता जर तू ओरडाआरडी केली असतीस तर मी चोर ठरलो असतो, पकडला गेलो असतो, तर बादशाने मला जबरदस्त शिक्षा केली असती, कैदेत म्हणजे जेलमध्ये टाकलं असतं. म्हणून मी घाबरलो व खोटं बोललो की तूच चोर आहेस म्हणून. त्यावर ब्राह्मण काही बोलणार तेवढ्यात ते दरबारात पोहोचले व त्या मुलाला बाजूला सोफ्यावर झोपवून पुन्हा बिरबलासमोर येऊन उभे राहिले. बादशाह म्हणाला की हा कठीण प्रश्न आता कसा सोडवायचा? बिरबला, तू काही विचार केलास का? आता काल रात्रीच्या या चोरीच्या प्रकरणात कोणी साक्षीदार पण नाही, त्यामुळे खरं कोण आणि खोटं कोण हे कसं कळणार? त्यावर तो सोफ्यावर झोपलेला म्हणजे बेशुद्ध पडलेला मुलगा उठून उभा राहिला आणि म्हणाला, मी आहे ना साक्षीदार. मी आत्ता मंदिरातून येताना बेशुद्ध असण्याचं नाटक करीत होतो व मी या दोघांचं बोलणं ऐकलं व ते काय काय बोलले हे सर्व त्या मुलांनी दरबारात सर्वांसमोर बिरबलाला आणि बादशाला सांगितलं. त्यावर खरा चोर असणाऱ्या सैनिकाचा चेहराच उतरला, तो घाबरला, थरथर कापू लागला आणि बिरबलाने त्याचा हात पकडला व म्हणाला, बोल, तूच खरा चोर आहेस ना? खरं सांग. त्यावर तो कबूल झाला व हो म्हणाला. बिरबल म्हणाला, हा मुलगा बेशुद्ध नव्हताच, मी याला बेशुद्धीचं नाटक करायला सांगितलं होतं. हा सर्व प्लॅन माझाच होता व तुम्हाला पाठवलं याला उचलून आणायला. आता कळलं? त्याने सर्व ऐकलंय व खरा चोर कसा पकडला गेला. बिरबल अकबर बादशहाला म्हणाला, हुजूर, हा ब्राह्मण निर्दोष आहे. याला तर दोन दोन बक्षिसं मिळायला पाहिजेत, कारण एकतर हा चोर नाही व खोटंही बोलला नाही आणि त्याने खरा चोरही पकडून दिला व या सैनिकाचा ड्रेस घालून चोरी करणाऱ्याला डब्बल शिक्षा मिळायला पाहिजे, चोरी करण्याबद्दल व खोटे बोलण्याबद्दल. बादशाने त्यावर अनुमती दिली व ब्राह्मणाला इनाम आणि चोराला डबल शिक्षा मिळाली. तर मुलांनो, कळलं कसं बिरबलाने चतुराईने हुशारीने चोर पकडून दिला? त्याची गोष्ट आवडली? बेशुद्ध साक्षीदार आणि चतुर बिरबल नावाची आवडली असेल तर या शिल्पा नानीला लाईक आणि कमेंट करून नक्की नक्की सांगायचं. मित्रांना शेअर पण करायची, सबस्क्राईब पण करायची, बेल आयकॉनवर क्लिक करायचं, म्हणजे मग पुढच्या आठवड्यात आणखीन एक छान गोष्ट ऐकायला मिळेल. भेटू पुन्हा पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत बाय बाय.